नमस्कार. भारतशक्ती मराठीच्या रणनीती कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. एक फेब्रुवारी या दिवशी केंद्रीय अर्थसंकल्प सादर करण्यात आला. सर्वसामान्यांच्या दृष्टीने त्याच्यामध्ये असणाऱ्या इन्कम टॅक्सच्या संदर्भामध्ये जशी उत्सुकता होती तशी अर्थातच भारतशक्ती मराठीला संरक्षण क्षेत्रासाठी या बजेटमध्ये नेमक्या कोणत्या तरतुदी करण्यात आल्या आहेत यामध्ये जास्त रस होता. आणि त्याच अनुषंगाने आजच्या भागामध्ये आपण केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये संरक्षण क्षेत्रासाठी असणाऱ्या तरतुदींबद्दल माहिती करून घेणार आहोत. आणि यासाठी भारतशक्ती मराठीचे मुख्य संपादक नितीन गोखले आपल्यामध्ये उपस्थित आहेत. सर, आजच्याही भागात तुमचं मनपूर्वक स्वागत. नमस्कार.
नमस्कार. अर्थसंकल्प जेव्हा घेतला जातो तेव्हा मुख्यतः लक्ष इन्कम टॅक्स वरतीच असतं की सर्वसामान्य माणसांना, मिडल क्लासला काय त्याच्यात रिलीफ मिळतोय. पण संरक्षण क्षेत्रात सुद्धा काय तरतूद केली गेली आहे हे अगदी खरं आहे की त्याच्याकडे बघणं आणि भारत शक्तीच्या दृष्टीने हे अगदी महत्वाचं एक म्हणजे टप्पा असतो. त्यामुळे ही चर्चा नक्कीच महत्वाची आहे.
सर, नेहमी असं म्हटलं जातं की आपलं जीडीपी जो आहे त्याच्या दोन टक्के साधारणपणाने आपण संरक्षण क्षेत्रासाठी ठेवलं पाहिजे. मात्र या वर्षी असं झालेलं नाही किंवा थोड्या अधिक प्रमाणामध्ये त्याच्यात कमी जास्त वरखाली प्रमाण झालेलं आहे असंही म्हटलं जातं. पण खरोखरच तसं आहे का? आणि एकूणच संरक्षण क्षेत्रासाठी यंदा नेमक्या काय तरतुदी आहेत किंवा काय महत्वाच्या गोष्टी आहेत असं तुम्हाला वाटतं?
हा जो डिबेट आहे प्रत्येक वेळेस याच्यावरती वाद होत असतो की भारताच्या संरक्षण क्षेत्रासाठी दोन टक्के सुद्धा जीडीपीच्या दोन किंवा अडीच टक्के कमीत कमी तरतूद असली पाहिजे, बजेट तेवढं दिलं पाहिजे. आणि कारण त्या बजेटशिवाय आपण संरक्षण क्षेत्र मजबूत करू शकत नाही असं बऱ्याच लोकांचं म्हणणं असतं. पण याच्यात एक थोडंसं म्हणजे खोलात जाऊन विचार केला तर आत्ता या वेळेसच्या बजेटमध्ये दोन हजार पंचवीस सव्वीसच्या बजेटमध्ये जे एक तारखेला पेश केलं गेलं होतं त्याच्यामध्ये one point nine one percent of the G D P total budget डिफेन्ससाठी दिलं गेलेलं आहे. त्याचं एक्झॅक्ट फिगर द्यायचे म्हटलं तर सहा लाख ऐंशी एक्क्याऐंशी हजार दोनशे नऊ करोड ही संरक्षण क्षेत्रासाठी तरतूद केली गेलेली आहे. मागच्या वर्षी हीच तरतूद होती सहा लाख एकवीस हजार करोड त्या आसपास तेवढी होती. म्हणजे साधारण नऊ टक्के याच्यात वाढ झालेली आहे यावेळेसच्या बजेटमध्ये. आणि जीडीपीचं पर्सेंटेज मी कधी त्याच्यावरती मापायला नको की हे डिफेन्स बजेट ॲडिक्वेट आहे की नाही आहे, कारण दरवेळेस जरी जीडीपी भारताचा जीडीपी वाढत असतो आणि त्या अनुषंगाने जर आपण टक्केवारी बघितली तर ते कमी वाटतं, पण ॲब्सोल्यूट पैसा जो येतो, ॲक्च्युअल पैसा त्याच्यामध्ये जो येतो की समजा जीडीपी मागच्या वर्षी एक आपण नुसतं गृहीत धरूया की मागच्या वर्षी जीडीपी समज एक साधारण दोन हजार करोड रुपये सॉरी दोन लाख करोड रुपये होती किंवा वीस लाख करोड रुपये होती जीडीपी, त्याचं one point nine one percent जर आपण घेतलं तर किती होतं, आणि यावर्षी समजा ती जीडीपी पंचवीस हजार करोड झालेली आहे तर त्याचं वन पॉईंट नाईन वन नक्कीच त्याची ॲब्सोल्यूट किंमत जी असते ती वाढते. त्यामुळे पर्सेंटेजवर जाता कामा नये आणि त्या डिबेटमध्ये आपल्याला फसायला नको, कारण जर यावेळेस आपण बघितलं नीटपणे तर नऊ टक्के वाढ मी म्हटलं जसं झालेली आहे. आणि लोकांचं हे पण लक्ष बऱ्याच वेळेला नसतं की कॅपिटल प्रोक्युअरमेंट म्हणजे नवीन खरेदीसाठी म्हणून जो एक बजेट दिलेला असतो तो बजेट कसा वापरला जातो त्याच्यावरती पण निर्भर करतं की किती डिफेन्स बजेट दिलं जातं. तर मागच्या वर्षी एक लाख एकोणसाठ हजार करोड रुपये म्हणजे कॅपिटल एक्सपेंडिचरसाठी दिले गेले होते आणि त्याच्यामध्ये तेरा हजार करोड परत केले गेले, कारण तेवढं खरेदी करता आली नाही, तेवढं टेस्टिंग झालं नाही, तेवढं निर्णय घेता आले नाही तिन्ही सेनाच्या जेवढी अंग आहेत सेनाची किंवा चार कोस्ट गार्ड धरलं तर त्यांना तेवढा खर्च करता आला नाही, तेरा हजार रुपये तेरा हजार करोड रुपये परत गेले. तर त्या कंपॅरिझन मध्ये बघितलं तर यावेळेस परत एक लाख ऐंशी हजार करोड रुपये कॅपिटल एक्सपेंडिचर एक्सपेंडिचरसाठी दिले गेलेले आहेत. तर आता ही जबाबदारी बनते तिन्ही आपले जे म्हणजे आर्मी, नेव्ही, एअरफोर्स जे आहेत त्यांच्यामध्ये निर्णय घेणाऱ्या लोकांवरती ही जबाबदारी बनते की त्यांनी हे पूर्णपणे खर्च केला पाहिजे, नाही तर मग प्रत्येक वेळेस पैसा परत जात राहतो, तो लॅप्स होत होत नाही, तो पैसा परत जातो फायनान्स मिनिस्ट्रीमध्ये, हे लक्षात घेतलं पाहिजे. पण त्यामुळे नऊ टक्के जी वाढ झालेली आहे ही वाढ बरेच लोक म्हणतात की महागाईच्या दृष्टीने ती वाढ काहीच नाहीये, ते बरोबर महागाईमध्ये ऍडजस्टमेंट करण्यामध्ये ती वाढ संपून जाते. पण भारतासारख्या देशाला किती खर्च करता येईल संरक्षणावरती हा पण एक मुद्दा असतो. आणि हे लक्षात घेतलं पाहिजे की पूर्ण बजेटमध्ये जेव्हा एक समजलं आपण एक लाख रुपयाचं बजेट आहे समजा भारताचं, त्या एक लाख रुपयाच्या बजेटमध्ये जर आपण असं गृहीत धरलं, नुसतं एक उदाहरण घेतलं, तर त्याच्यामध्ये तेरा टक्के संरक्षण क्षेत्राला दिले जातात, ते सगळ्यात हायेस्ट आहेत, सेकंड हायेस्ट आहेत. हायेस्ट असतं तुम्ही सर्व्हिसिंग ऑफ लोन ज्याला म्हणतात की तुम्ही जे काही लोन घेतलंय त्याचं जे इंटरेस्ट दिला जातो ते जवळजवळ चोवीस टक्के तुम्ही त्याच्यावरती खर्च करता त्या एक लाख रुपयांमधले, म्हणजे चोवीस हजार रुपये तुम्ही ते लोन परतफेड करण्यामध्ये जातात, तेरा हजार तुम्ही डिफेन्स सेक्टरसाठी दिलेले आहेत. त्यामुळे याच्यापेक्षा जास्ती भारतासारख्या देशाला संरक्षण क्षेत्रावरती पैसे खर्च करणं परवडणार नाही हेही लक्षात घेतलं पाहिजे.
सर, आत्ताच्या उत्तरामध्ये तुम्ही तिन्ही दलांचा उल्लेख केला त्यांच्या खरेदीच्या दृष्टीने. थोडंसं एक प्रश्न असाही विचारावासा वाटतो की पारंपरिक युद्ध जी कला होती ती बदलत चाललेली आहे. नवीन नवीन युद्धांचे प्रकार आपल्याला बघायला मिळत आहेत. ड्रोन्सचा वापर वाढलेला आहे किंवा अगदी वॉरफेअर ज्याला आपण म्हणतो ते सुद्धा खूप वेगळ्या प्रकाराने आपल्याला बघायला मिळते. या सगळ्याचा विचार करता आणि थिएटरायझेशनचा विचार करता हे बजेट भारतासाठी किंवा तिन्ही दलांसाठी किती महत्वाचं आहे असं वाटतं?
नाही, खूप महत्वाचं आहे. याच्यामध्ये त्यांनी तरतूद पण केलेली आहे की रिसर्चसाठी आणि नवीन टेक्नॉलॉजीसाठी एक वेगळी तरतूद केली गेलेली आहे पैशाची यावेळेस. पण भारतात भारत असा एक युनिक देश आहे जिथे येणारं युद्धाचे प्रकार किंवा येणाऱ्या युद्धाची तयारी आणि जुन्या युद्धाची तयारी दोन्ही एकाच वेळेस करायला लागते. कारण आपले दोन मुख्य शत्रू आहेत, त्यांच्याबरोबर आपलं लँड डिस्प्यूट आहे, बाउंड्री डिस्प्यूट आहे, पाकिस्तान आणि चायना. आणि तिथे तुम्ही कितीही टेक्नॉलॉजी लावली तरी तुम्हाला तुमचे सैनिक ठेवावेच लागतात, तुम्हाला तिथे रेडार लावावेच लागतात, दारुगोळा पण लागतो तेवढ्या मात्रामध्ये, तेवढ्या संख्येमध्ये. आणि त्यामुळे ते त्याच्याकडे तुम्ही दुर्लक्ष करू शकत नाही, त्याच्यावरती पैसा तुम्हाला खर्च करायलाच लागतो भारतासारख्या देशाला. आणि तरी आर्टिफिशियल इंटेलिजन्स, क्वांटम कॉम्प्युटिंग, बाकी जे काही नवीन टेक्नॉलॉजी येतात त्यांच्यावरती पण खर्च करायला लागतो. त्यामुळे तो बॅलन्स ठेवण्यामध्ये बरंच तारेवरची कसरत झाली आहे असं मला वाटतं यावेळेस मिनिस्ट्री ऑफ डिफेन्सची. पण त्यांनी ते बरोबर त्याच्यात तेवढे जेवढे पैसे पाहिजे तेवढे सगळ्या क्षेत्रांमध्ये किंवा सगळ्या हेड्स ज्याला म्हणतात व्हर्टिकल्स, त्यांना सगळ्यांना दिले दिलेले आहेत.
महसुली खर्च हा सुद्धा तितकाच महत्वाचा असतो. त्याच्या अंतर्गत किती पैसा आपल्याला बघायला मिळेल किंवा बजेट काय आहे त्याचं?
त्याच्यामध्ये बजेट खूप असतं, कारण त्याच्यात सगळ्यात जास्त खर्च होतो. तर आता यावेळेस आपण जे म्हटलं की सहा लाख एक्क्याऐंशी हजार करोड रुपये अप्रॉक्सिमेटली भारताने डिफेन्स बजेटसाठी ठेवलेले आहेत. त्याच्यातले तीन लाख अकरा हजार सातशे बहात्तर सातशे बत्तीस करोड रुपये महसुली खर्चासाठी ठेवले आहेत. महसुली खर्चामध्ये काय काय येतं? मेंटेनन्स, रिपेअर, स्पेअर पार्ट्स विकत घेणं, तिथे जे काय आपल्याकडे आत्ता सामग्री आहे त्याला टिपटॉप ठेवणं आणि लेटेस्ट म्हणजे त्याला ऍक्टिव्ह ठेवणं, याच्यात जो पैसा जातो आणि पे अँड अलाउन्स सर्विंग लोकांचे, हे सगळं महसुली खर्चामध्ये येतं. आणि त्याच्यानंतरचा सगळ्यात मोठा खर्च कॅपिटल प्रोक्युरमेंटचा, मी जसं सांगितलं की एक लाख ऐंशी हजार करोड रुपये त्यांनी ठेवलेले आहेत कॅपिटलसाठी. आणि तिसरा सगळ्यात मोठा खर्च असतो पेन्शनचा. जे सैन्य दलातनं जे लोक रिटायर होतात त्यांच्या पेन्शनचा खर्च जवळजवळ एक लाख साठ हजार करोड रुपये दर वर्षाला, म्हणजे या वर्षी होणार आहे, जो वीस टक्के वाढ झालेली आहे पेन्शनच्या बिलमध्ये यावेळेस. पण ते द्यायलाच लागतं, कारण हे पेन्शन दिल्याशिवाय तुम्ही चांगलं टॅलेंट कसं अट्रॅक्ट करणार? आणि ज्यांनी देशाची सेवा केली आहे, ज्यांनी आपला जीव त्याच्यात घालवलेला आहे किंवा मरणोपरांत ज्यांना पेन्शन द्यायला लागतं त्याच्यासाठी या पैशाची तरतूद जरुरी आहे. आणि हा खर्च वायफळ आहे असं कोणी म्हणू नये असं मला वाटतं, कारण हा खर्च देशाला सुरक्षित ठेवण्यासाठी नक्कीच भारताला करायला पाहिजे आणि तो केला जातो. म्हणून यावर्षी एक लाख साठ हजार सातशे पंच्याण्णव करोड रुपये पेन्शनसाठी ठेवले गेलेले आहेत.
सर, पेन्शनच्या बरोबरीने आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा तुम्ही आत्ताच्या उत्तरामध्ये म्हणाला होतात की देशाचं संरक्षण करणं ही जी जबाबदारी आहे ती खूप जबाबदारीने ते पार पाडतात. त्यामुळे अग्निवीर सारखा जो प्रकल्प आहे किंवा जी स्कीम आहे, या स्कीमसाठी सुद्धा यंदाच्या बजेटमध्ये बऱ्यापैकी तरतूद आहे. ती नेमकी कोणत्या कारणांमुळे आहे आणि ती किती आहे याबद्दल मार्गदर्शन करा.
अग्निवीरचं जेव्हा सुरुवात झाली तीन वर्षापूर्वी, दोन वर्षापूर्वी, जेव्हा अग्निवीर सैन्य दलात सामील व्हायला लागले, त्याच्यात दोन कल्पना होत्या किंवा दोन उद्देश होते. एक होतं की एज प्रोफाईल, तुमचं वयोगटाप्रमाणे किती सैनिक तुमचे काम करतायत त्यांचं एज प्रोफाईल कमी करण्यासाठी, आणि अग्निवीर चार वर्ष काम करून दुसरीकडे जातील आणि त्या स्किलचा उपयोग करतील, त्यांना C R P F, B S F अशा ठिकाणी दहा दहा टक्के वेकन्सीज त्यांच्यासाठी रिझर्व्ह केल्या जातील, हे ठरलेलं होतं. त्यामुळे अग्निवीरांवरती खर्च समजा पाच हजार करोड रुपये होता मागच्या वर्षी, तो यावेळेस सात हजार करोड रुपये त्याची तरतूद केली गेलेली आहे, कारण अग्निवीर ही एक सक्सेसफुल स्कीम झालेली आहे आणि अग्निवीरना ट्रेनिंग देणं, त्यांचं त्यांची संख्या वाढवणं ही सरकारची जबाबदारी आहे. आणि हे जेव्हा होईल पुढचे पाच म्हणजे तीन वेळा अशा बॅचेस जेव्हा येतील चार चार वर्षाच्या, तेव्हा हे पेन्शन बिल जे आपण आता एक लाख साठ हजार करोड रुपये जे म्हटलं ते पेन्शन बिल कमी होईल, कारण अग्निवीरांना तुम्हाला पेन्शन जन्मभर द्यायचं नाहीये. त्यांना चार वर्ष नोकरी करून त्यांना एक लमसम अमाऊंट दिला जाईल शेवटी, त्यांच्या नोकरीच्या शेवटी आणि नोकरीच्या कालावधीच्या शेवटी, चार वर्षाच्या कालावधीच्या शेवटी, आणि त्यामुळे तो खर्च आपोआप कमी होईल. पण त्या खर्चाची म्हणजे त्या तो खर्च कमी व्हायला लागेल चार म्हणजे जवळजवळ बारा वर्षांनी, जेव्हा सुरुवात झाली तीन वर्षापूर्वी किंवा दोन वर्षापूर्वी, तेव्हापासूनची बारा वर्ष किंवा दहा वर्ष धरली तेव्हा ते पेन्शन बिल कमी होईल. पण अग्निवीर ही एक चांगली योजना आहे आणि त्याच्यावरती पैसा वाढवला आहे दोन हजार करोडनी जवळजवळ यावेळेस त्याच्यात तर म्हणजे तरतूद केली गेलेली आहे, वाढवलेला आहे पैसा तो. ही एक चांगली कल्पना आहे आणि त्यामुळे सरकार नक्कीच त्याला सपोर्ट करतं असं दिसून येतं.
सर, सीमावर्ती भागांमध्ये इन्फ्रास्ट्रक्चर उभारणं हे सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. चीनसारख्या शत्रूचा सामना करण्यासाठी तर ते खूप महत्वाचं आहे. त्यामुळे बॉर्डर रोड ऑर्गनायझेशनच्या दृष्टीने काय तरतुदी आहेत या संरक्षण बजेटमध्ये?
बॉर्डर रोडचं पण बजेट वाढलेलं आहे. तर बॉर्डर रोडचे वेगवेगळे हेड्स असतात, काही असतात मेंटेनन्स, काही नवीन कन्स्ट्रक्शन बनवणं, काही रेव्हेन्यू जसं आपण म्हणतो महसूल खात्यावरती पैसे खर्च केले जातात. तर साधारण साडेसात हजार करोड रुपये यावेळेस बॉर्डर रोड्सना दिले गेले आहेत. म्हणजे मागच्या वेळेस साधारण साडेपाच का सहा हजार करोड रुपये त्याच्यावरती त्यांचं बजेट होतं. ते नक्कीच वाढलंय, दीड हजार करोडनी ते बजेट वाढलेलं आहे. त्यामुळे स्ट्रॅटेजिक रोड्स त्यांचा वेगळा खर्च असतो, नॉर्मल रोड्सचा वेगळा खर्च असतो. तर अशा सगळ्या ह्याच्यामध्ये ही वाढच आहे या बजेटमध्ये आणि त्यामुळे बॉर्डर रोड्सचं महत्त्व दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे, हे सरकारच्याही लक्षात आहे. त्यामुळे यावेळेस पण तरतूद ती वाढवली गेलेली आहे.
सर, डीआरडीओ असेल किंवा इनोव्हेशन्स असतील, स्टार्टअप्स असतील, ह्या दृष्टीने काय तरतुदी आहेत?
आर एन डी साठी डीआरडीओचे पंचवीस टक्के बजेट यावेळेस प्रायव्हेट सेक्टरसाठी रिझर्व्ह केलं गेलेलं आहे. निजी खाजगी क्षेत्रामध्ये जे काही नवीन इनोव्हेशन होत आहेत किंवा रिसर्च होतोय त्यांना डीआरडीओच्या द्वारे आता ग्रँट्स दिल्या जातील. पंचवीस हजार करोड, पंचवीस टक्के जे डीआरडीओचं बजेट आहे त्याचं पंचवीस टक्के बजेट प्रायव्हेट सेक्टरला जाईल असं याच्यात तरतूद केली गेलेली आहे. तसंच तुम्ही आपण जर बघितलं याच्यामध्ये जे एक लाख ऐंशी हजार करोड रुपयाची जी कॅपिटल प्रोक्युरमेंटसाठी जे बजेट आहे त्याच्यातलं पंच्याहत्तर टक्के बजेट भारतीय कंपनीजना कंपनीकडनं, भारतीय निजी कंपनी असतील किंवा म्हणजे प्रायव्हेट खाजगी कंपनी असतील किंवा पब्लिक सेक्टर असतील त्यांच्याकडनं अस्त्रशस्त्र खरेदी करणं हे रिझर्व्ह केलं गेलेलं आहे मेक इन इंडियासाठी. म्हणजे जवळजवळ पंच्याहत्तर टक्के एक लाख ऐंशी हजार करोडचे भारतामध्येच त्याचा खर्च होईल, भारतीय कंपनीजमध्ये त्याचा पैसा जाईल आणि त्यामुळे इकॉनॉमीवर त्याच्यावरती चांगला प्रभाव पडेल अशी आशा प्लॅनर्सनी केलेली आहे.
सर, खरेदी प्रक्रियेच्या संदर्भात आता तुम्ही विषय काढलात म्हणून त्या दृष्टीने विचारते की त्याच्यासाठी म्हणून सुद्धा काही वेगळी तरतूद असते किंवा यावर्षी केलेली आहे किंवा पुढच्या काळाचा विचार करता, म्हणजे जसं आपण म्हटलं की युद्ध प्रकार बदललेले आहेत तर ते विचारात घेता याच्यामध्ये तरतुदी केलेल्या आहेत का? तुमचा अभ्यास काय सांगतो?
नाही, माझा याच्यात एकच विचार आहे. मी मागे शनिवारी ज्या दिवशी बजेट झालं पेश त्या दिवशी पण मी म्हटलं की नुसता पैसा अलॉट करून होणार नाही, तर ही जी प्रक्रिया आहे की ऍक्सेप्टन्स ऑफ नेसेसिटी, म्हणजे असा हा प्लॅटफॉर्म किंवा असं हे अस्त्रशस्त्र सेनेला जरुरी आहे हे ठरवण्यापासून ते कॉन्ट्रॅक्ट त्याच्यावरती कॉन्ट्रॅक्टवरती सही करण्यापर्यंत जो कालावधी असतो तो कमी झाला पाहिजे. आता बऱ्याच वेळेला तीन चार वर्ष लागतात, टेस्टिंग करण्यामध्ये वेळ जातो, मग त्याच्यामध्ये लोक त्याच्यात काही काही त्याच्यात विकनेस काढतात, ते म्हणतात हे नाही बरोबर आहे, ते नाही बरोबर आहे, ही टेक्नॉलॉजी नाही आहे, आणि मग परत ते सायकल सुरू होतं. तर माझं म्हणणं हे आहे की हे सेट एक डेट डेट पाहिजे, डेडलाईन पाहिजे की तुम्ही एओएन पासून कॉन्ट्रॅक्ट साईन करण्यापर्यंत अठरा महिन्यापासून चोवीस महिन्याच्या आत हे सगळं प्रक्रिया ही पूर्ण झाली पाहिजे, असं एक नियम घालून घेतला घालून दिला पाहिजे असं मला वाटतं. आणि डीएपी म्हणजे डिफेन्स ॲक्विजिशन प्रोसिजर जे दोन हजार वीस मध्ये पहिल्यांदा त्याचा त्याची पब्लिसिटी किंवा त्याचं पब्लिकेशन झालं होतं, ते आता रिवाइज करण्याच्या मार्गावर आहे आणि यावर्षी दोन हजार पंचवीस मध्ये नवीन प्रोसिजर किंवा अमेंडेड प्रोसिजर येण्याची शक्यता आहे. त्याच्यामध्ये बहुतेक हे असं एक प्रकार त्याच्यात डेडलाईन घालण्याचा किंवा एक टाइमटेबल घालण्याचा उद्देश सरकारचा आहे, ज्यांनी प्रोक्युअरमेंट चा स्पीड वाढेल, प्रोक्युअरमेंटचं जे काय पाहिजे अगदी लगेच इमर्जन्सीमध्ये जे पाहिजे असे प्रोव्हिजन त्याच्यामध्ये घातले जातील अशी आशा आहे.
भारतीय तटरक्षक दल आपण जे चौथं अंग असं मानतो, सशस्त्र दलाचं चौथं अंग त्याला मानतो, त्यांच्यासाठी म्हणून सुद्धा काही तरतुदी आहेत विशेष?
हो, नक्कीच आहेत. कारण शेवटी तटाचं रक्षण करायला, संरक्षण करायला कोस्ट गार्डची भूमिका खूप महत्वाची असते. आणि आता भारताचं जे कोस्ट लाईन ज्याला म्हणतो आपण, ते साधारण अकरा हजार किलोमीटरची असल्याचं आता म्हटलं जातं, जे पूर्वी सात हजार किलोमीटर म्हणायचं. कारण अंदमान निकोबारच्या द्वीप समूहांमध्ये किंवा लक्षद्वीपच्या द्वीप समूहांना पकडून ती किंमत आता वाढलेली आहे, म्हणजे ती लांबी त्याची वाढलेली आहे की त्याच्यात ऍड झालेलं आहे ते. अकरा हजार किलोमीटरला जर तुम्हाला सुरक्षित ठेवायचं असेल भारतीय तटाला पूर्वेकडे आणि पश्चिमेकडे दोन्हीकडे, तर नक्कीच त्याच्यासाठी नवीन तरतुदी करण्याची जरुरी होत जरूर होती आणि ती केली गेली आहे यावर्षी.
सर, जसं अगदी सुरुवातीला या वर्षाच्या सुरुवातीला संरक्षण मंत्र्यांनी हे सुधारणांचं वर्ष असेल असं म्हटलं होतं, नुसती घोषणा नाही पण त्याला जो आवश्यक पैसा आहे हा आवश्यक पैसा यंदाच्या बजेटमधनं त्याला दिला गेलेला आहे किंवा त्याचा उपयोग कसा करून घ्यायचा आहे अर्थातच आता त्या त्या क्षेत्रातल्या कंपन्यांच्या किंवा स्टार्टअपच्या हातामध्ये आहे. आणि मला असं वाटतं येणाऱ्या काळामध्ये याचा पूर्णपणे विनियोग करून, जसं तुम्ही म्हणालात की पैसा परत पाठवणं याच्यापेक्षा सुद्धा त्याचा विनियोग करून घेणं हे महत्वाचं आहे. पण त्या दृष्टीने सुद्धा आपल्या या बजेटमध्ये काय तरतुदी होत्या याचं खूप उत्तम विवेचन आजच्या या भागातनं तुम्ही केलेलं आहे. त्यामुळे या सगळ्या माहितीसाठी सगळ्या प्रेक्षकांकडनं आणि व्यक्तिशः माझ्याकडनं खूप खूप धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
प्रेक्षक हो, आजच्या भागात मिळालेली माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्सद्वारे आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. त्यासाठी काय करायचंय, Bharat Shakti Marathi या युट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांपर्यंत हे चॅनल पोहोचवायला आम्हाला मदत करा. याशिवाय इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मना सुद्धा तुम्ही फॉलो करत असाल अशी आम्हाला आशा आहे. भेटूया पुढच्या आठवड्यात एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.